त्याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आणि लेट जरी आलो असलो था था तरी एवढ्या मोठ्या संख्येने आपण सगळे उपस्थित आहात त्याच्यावरतीच तुमचं कारण का संदेशी एवढा मला वाटतं दहा साडे दहा वाजले असतील तरी एवढ्या मोठ्या संख्येने शहर विकास आघाडीसाठी एवढी गर्दी जमवणं हे काही साधी सोपी गोष्ट नाही कारण का कुठलाही टेबल नसताना फक्त आपल्या विश्वासावर आपल्या कार्यकर्त्यांच्या विश्वासावर आपल्या उमेदवारांच्या विश्वासावर जी काय आपल्याला साथ मिळेल शहरातून त्या विश्वासावर तुम्ही निवडणूक लढवताय नि मी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी निघाल तुम्ही विचार करा कुठलाही माणूस एका पदावर असताना कधी पद सोडत नाही आपल्याकडे तो उदाहरण अनॅट ही शहर विकास आघाडी जेव्हा होते माणसांनी पद सोडून या शहर विकास आघाडीमध्ये उमेदवारी भरलेली आहे या शहर विकास आघाडीमध्ये काम करण्यासाठी सगळे एकत्र आलेले का आली ही परिस्थिती हा नंतरचा विषय पण या शहरामध्ये लहानाचा मोठा मी झालो एकोणीशे नव्वद पासून आम्ही हे शहर बघतोय राजकारणाचं नाक म्हणजे हे कणकवली असं अनेक वर्षांपासून समज आहे आज त्या कणकवलीला गरज कुठली आहे शांत राहण्याची लोकशाही मार्गाने कुठलंही काम हे झालं पाहिजे लोकांच्या व्यथा हे त्या नगरपालिकेपर्यंत पोचल्या पाहिजे पोचल्यानंतर त्याच्यावरती निवारा झाला पाहिजे आणि नगर विकास खातं ज्यांच्याकडे आहे नगर विकास खात्यामधून जेवढी मदत करता येईल जे जे करता येईल सध्याची ते सगळं तुम्ही निवडून आल्यानंतर आम्ही सगळे कमी बघा कुठेही कमी पडणार नाही एकदा गुडाळ मालवणला कदाचित कमी पडेल पण कणकवलीमध्ये कमी पडायला देणार नाही कारण का माणूस जिद्दी असावं लागतो माझाही दहा वर्ष पराभव झाला दहा वर्ष राजकारणातून फेकलोही गेलो असतो पण जिद्द सोडली नाही कि नाही या मातीमध्ये माझं काहीतरी देणं लागत या लोकांनी आमच्या राणे साहेबांना राज्याचा सा मुख्यमंत्री केला की परतफेड कधीतरी करावी लागेल म्हणून परत परत दोन पराभवानंतर सुद्धा आमच्या सारखी लोक राजन तेरी साहेबांसारखी लोक सतीश सावंत साहेबांसारखी लोक आणि आता संदेश पारकर तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहात या जिद्दी पोटी त्या जिद्दीला मी खरोखर मनापासून कौतुक करतो नाहीतर हे काय सोपन आहे हे अजिबात सोपन आहे माणूस खचतो नको नको ते विचार डोक्यात येतात कुठेही फेकला जाऊ शकतो पण ही जिद्द जी तुम्ही दाखवलीत आणि ती पण तुम्ही कणकवली दाखवली त्याबद्दल मनापासून मी तुम्हाला शुभेच्छा तर देणार तुम्हाला अभिनंदन तुमची ताकद आहे तुमचं कर्तृत्व आहे इतक्या वर्षापासून तुम्ही जे या शहरामध्ये एवढे हे सगळे सहकारी निर्माण केले तेली साहेब तुमच्या मनोगतामध्ये तुम्ही मांडलात की तुम्ही घाबरू नका हे घाबरणारे ना दिसतच नाही आहे हे घाबरवणारे दिसत आहेत पण विरोधकांना लोकांना नाही हे लोकांचे दिसत आहेत पण विरोधकांना घाबरणारे नाही अजिबात नाही पब्लिक नाही तर इतके इतका वेळ बसू शकत नाही तुम्ही संदेश जी पुढे व्हा आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत हे सांगण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत एक चांगली व्यवस्था इकडे उभी करू एक चांगलं शहर इकडे उभं करू जे आजपर्यंत तुमच्या संकल्पनेमध्ये आहे जे आजपर्यंत आमच्या संकल्पनेमध्ये होतं आम्ही तर कुडाळमध्ये मालवणमध्ये अस्तित्वात आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो पार प्रामाणिक प्रयत्न आहे की विकास झाला पाहिजे विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका झाल्या पाहिजे आणि विकासाच्या मुद्द्यावरच निवडणुका होतील आणि जी आणी विकास होती। आणी पारकर तुम्ही मोठ्या मताधिकाऱ्यांनी निवडून येणार की आज काय येणार कारण तुमच्या मागे लोकांचा सपोर्ट आहेच एक सहानुभूती सुद्धा आहे रिपोर्ट काढला आम्ही सगळे की आज शहरामध्ये आपलं असं कोण वाटतय आणि वर्क कोण वाटत आहे तर मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो माहिती घेऊन सांगतो आज या शहराला तुमच्याबद्दल एक सहानुभूती आहे एक अट्रॅक्शन आहे की या शहरामध्ये एक संधी जशी मी माझ्यासाठी एक संधी मागितली की एक संधी या निलेश राणेला द्या तशी ती संधी देण्याची इच्छा आज कणकवली शहरामध्ये तुमच्यासाठी दिसते या गोष्टीचं खरोखरच मनामध्ये समाधान देखील आहे पण तुम्ही कुठेही तुम्ही हे सगळं जरी संदेश करत असले आम्ही सगळे त्यांच्या सोबतीला असलो तरी तुम्ही कुठेही कमी पडू नका आजपासून प्रत्येक माणूस हा संदेश पार करायला लक्षात ठेवा या कणकवलीमध्ये झेंडा हा शहर शहर विकास आघाडीचाच लागला पाहिजे याच्यासाठी वाटेल ते करा वाटेल ते करा कुठेही कमी पडू नका आणि आता आपण तुमच्या बरोबर आहे कोणी आला तर फक्त फोन करा येण्याची शक्यता नाही मालवण असेल सावंतवाडी असेल वेंगुर्ला असेल सगळीकडे झेंडे आपलेच लागणार मुलाल आपलाच उठणार फटाके देखील आपलेच बांधणार तुम्ही फक्त चोवीस तास इथून पुढे उरलेले जे काय बारा पंधरा तेरा दिवस आहेत ते डोळ्यात तेल टाकून लक्षात घ्या मी जसं ठरवलं होतं ना की मी हरल्यानंतर काय काय केलं पाहिजे माझ्या सहकार्याने ठरवलं होतं निलेश राणे एकटा नाही जिंकला एकट्यामुळे नाही जिंकला जेवढी जेवढी चीन माझ्या मनात होती की मी हरलो तेवढी चीन माझ्या सहकार्यांच्या मनात होती की माझा माणूस हरला माझ्या माणसानी जे जे केलं त्याच्यामुळे निलेश राणे जिंकला एकटा निलेश राणे जिंकू शकत नाही कधी किती पैशाचा वापर होऊ दे जर माणसामध्ये जिद्द असली माझाच माणूस जिंकला पाहिजे हे जोपर्यंत आपण घराघरामध्ये सांगत नाही तिथे कन्व्हिन्स करत नाही नुसतं पॅम्पलेट देणं हे तुमचं काम नाही माझा माणूस कसा आहे तो कसं या शहराची सेवा करेल उद्या कसं वातावरण पोषक का आहे कान डोळे नाक हात पाय उद्यापासून संदेश पार करचे तुम्ही आणि आम्ही आहोत हे जर आपण नाही करू शकलो तर तुम्ही समर्थक म्हणून तुम्ही शहर विकास आघाडी म्हणून कुठलाही पक्ष तुमच्या मागे उभा जरी राहिला तरी काही किंमत नाही जोपर्यंत तुम्ही आमचा पक्ष आमची शहर विकास आघाडी लोकांच्या मनामध्ये घर केलं पाहिजे अगोदर तिलेश राणीची इमेज कशी होती मला काही वेगळं सांगायची गरज नाही हे प्रेसवाले सगळे बसलेले नाही कशी होती इमेज पण माझ्या सहकार्याने माझी इमेज बदलली नाही नाही फक्त चेहरा राहिला नाही माणूस सांगलाय कारण का असं मी काहीच केलं नव्हतं फक्त देवाने चेहरा असा दिला त्याच्यामध्ये मी दाढी वाढवली दाढीवाल्यांची चलती आहे तर चेहरा अजून रागीट वाटायला लागला पण माझ्या सहकार्याने सांगितलं माणूस तसा नाहीये ते बसले पंधरा पंधरा मिनिटं वीस वीस मिनिटं कन्व्हिन्स केलं की एक संधी निलेश राणे द्या विचार माणूस चांगला आहे आणि लोकांनी एक संधी दिली, दिली। मी कोणालाही कमी लेखत नाही माझ्या समोर ज्यांचा पराभव झाला त्याच दिवशी त्यांना शुभेच्छा दिल्या की मनापासून तुम्हाला मी शुभेच्छा देतो तुम्ही कधी ना कधी तरी प्रयत्न करा निलेश राणे शेवटचा इकडे उमेदवार नाही सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे कुडाळ मालवणच्या जनतेने मला संधी दिली उद्या कोणाला दुसऱ्यालाही देऊ शकतात जर मी चांगलं काम केलं नाही तर पण माझे सहकारी माझी लोक राणे साहेबांचा सा आशीर्वाद सन्मान्य शिंदे साहेबांचा सा आशीर्वाद देवी देवतांचा आशीर्वाद हा सगळा माझ्या मागे उभा राहिला पण माझ्या सहकाऱ्यांचं जे योगदान आहे ते कधीच कोण काढू शकत नाही निलेश राणे आयुष्यात कधी सहकाऱ्यांचं योगदान विसरू शकत नाही तसंच तुमचं आहे शहर विकास आघाडी लेबन नाही नको नको ते प्रचार होतील नको नको ते बोललं जाईल माझा माणूस तसा नाहीच आहे माझा माणूस चांगलाच आहे मी अनेक वेळेला कुडाळ मालवण मध्ये सांगतो माझ्यासाठी मतं मागितली ना तुम्हाला पटत नव्हतं तरी मागितली ना काही लोकांना पण इथे तर सगळे पटलेले आहेत इथे सगळे असल तुमचे आहेत तुम्ही कन्व्हिन्स करा माझा कोणतरी घरातला उभा आहे ती तळमळ असली पाहिजे ती तळमळ लोकांना दिसली पाहिजे तर हे सगळं शक्य आहे तीन तारखेला गुलाल आपलाच आहे लक्षण ठेवा पण एक दिवस पण आज सगळं वातावरण चांगलंय जेवण चांगलंय तेही सगळ्यांनी ठेवलंय <laughs> म्हणून उद्यापासून मारावून जाऊ नका हे युद्ध आहे लक्षात ठेवा आमचे राणेसाहेब नवी म्हणतात जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत हत्यार खाली ठेवायचं नाही शस्त्र ठेवायचं नाही निकाल लागला वाटेल तो तिंगाणा घाला पण कोणाला त्रास न देता कोणाला त्रास न देता कारण का लोकांनी आपल्याला लो निवडून दिले कधी विसरू नका जनता ही मायबाप जो जिंकून देईल त्यांचे उपकार कधी विसरायचे नसतात आपल्याला एक चांगलं शहर उभं करायचंय संदेशजीच्या माध्यमातून जी संधी अनेक वर्षांपासून संदेशजी मागतायत तीच संधी आपल्याला वेळेला लोक देतील अशी आशा तर आहे मनामध्ये एक पक्की भावना आहे की ह्या वेळेस संदेशजी तुम्हाला संधी मिळणार म्हणजे मिळणार लोक तुम्हाला संधी देणार म्हणजे देणार कारण का तो जो आत्मविश्वास लागतो जी सहानुभूती लागते ती आज तुमच्या बरोबर आहे अनेक वर्षांपासून तुम्ही या शहरामध्ये मला काय वेगळं सांगायची काही गरज नाही आज मी इथे आलो सतीश सावंत साहेब एका बाजूलाच एका बाजूला तेली साहेब आहे कधी असा दिवस उजडेल असं ह्या दोघांना कधी वाटलं नसेल पण जीवा भावाचे संबंध आहे कि तो किती टोकाचा गेलं विचार आहे ना कधी हा वेगवेगळ्या पक्षांचं काम केलं तिथे कधी तडजोड या दोघांनीही केली नाही मीही कधी केली नाही पण नातं चित्ती किती जरी ताणलं तरी ह्या सगळ्यांनी कधी तुटू दिलं नाही अजिबात नाही साहेबांवरती प्रेम हे कधी त्या काळामध्ये जे काय आम्ही जे दिवस बघितले मनापासून तुम्हाला सांगतो की चांगली लोक आहेत अशी चांगली लोक राजकारणामध्ये राहिली पाहिजे त्यांचा हेतू साफ आहे आमचा हेतू काय आम्हाला काही नको या जिल्ह्यातून काही नको काय देऊन जायचं एवढं फक्त मला विचारा काय घेऊन जायचंय त्याच्यामध्ये मला विचारू नका घेऊन जायचं काहीच नाहीये सगळं देऊन झालंय जिल्ह्यातून राणे कुटुंबाला जेवढं काय देता आलं या जिल्ह्यानी सगळं दिलं एकत्र मिळून तिन्ही सदस्यांना पदांवर नेलं अजून जिल्हा काय देणार आहे काय मागावं मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून अजून आता जेवढं उर्वरित आयुष्य राहिलंय तेवढं फक्त सिंधुदुर्गासाठी दिलं गेलं पाहिजे जे काय भांडण आहे जे काय भांडण आहे तेली साहेब तुम्हाला पण माहिती आहे सभागृहामध्ये तुम्ही स्वतः गॅलरीमध्ये बसून बघितलेलं आहे डीपीडीसी मध्ये अनेक पत्रकारांनी बघितलेलं आहे निलेश राणे भांडो कुठे माझा सिंधुदुर्ग जिंकला पाहिजे तुम्ही पश्चिम महाराष्ट्राला एक न्याय द्याल मान्य आहे तुम्ही मराठवाड्याला एक न्याय द्याल मान्य आहे विदर्भाला द्याल मान्य आहे माझा कोकण कुठे मागे राहायला नको जे काय हिशोब तुम्ही तिकडे लावता ते माझ्या सिंधुदुर्गासाठी पण लागले पाहिजे हाच माझा भांडणाचा विषय त्याच्यामध्ये मी तडजोड करत नाही करणार देखील नाही कारण का लोकांनी मला निवडून दिलंय मी कुठल्या बाकावर बसलो ते महत्वाचं नाही माझा सिंधुदुर्ग महत्वाचा त्याच्यासाठी वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल पण सिंधुदुर्गच जिंकला पाहिजे आणि संदेश पारकरच्या रूपाने सिंधुदुर्गच जिंकणार त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी हातभार लावा त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी हात पावर लावा समोर कोण आहे त्याची चिंता करू नका त्याची चिंता करू नका तुम्ही विचार करा महाभारतामध्ये जेव्हा कृष्णा जेव्हा अर्जुनाने विचारलं अरे श्रीकृष्णा सगळे आपलेच आहेत समोर तर श्रीकृष्णाने अतिशय उत्तम उत्तर त्याच्यावर दिलं जर आपलेच आहे तर समोर काय ते आपल्या बरोबर असले पाहिजे आपल्या बरोबर असले पाहिजे पण ते राजकारण वेगळं आहे त्याच्यामध्ये आपण शहराला घ्यायचं नाही शहरांच्या लोकांमध्ये लोकांच्या लोकांमध्ये ती चर्चा नको आपली चर्चा फक्त विकासात्मक झाली पाहिजे की माझा उमेदवार उजवा माझा उमेदवार चांगला उद्या शहराचा विकास करू शकेल तर संदेश पारकरच करू शकतील आणि नगरसेवक करू शकतील आम्ही तर मालवणच्या आमच्या रामेश्वराच्या मंदिरामध्ये हात घेऊन शपथ घेतला की एकदा नगरपंचायत आमची आली नगर परिषद आमची आली कधीच त्या मंदिरामध्ये नगरपालिकेच्या भ्रष्टाचार होऊ देणार नाही आमचे सगळे नगरसेवक हे फक्त सेवक म्हणून राहतील कधी भ्रष्टाचाराच्या पैशाला हात लावणार नाही असं रामेश्वराच्या मंदिरामध्ये आम्ही सगळ्यांनी शपथ घेतो भ्रष्टाचार नाही झाला शहर चांगलं झालं एवढंच लोकांना हवं असतं बिचारे गरीब लोक असतात गरीब मतदार असतात त्यांना आपल्या भांडाशी काही घेणं देणार नाही आपल्या भांडणाशी काही घेणं जाणं नाही त्याला फक्त शहर साफ पाहिजे स्वच्छ पाहिजे सगळं टकटकीत वाटलं पाहिजे चांगल्या शाळा ज्या काही अठरा नागरी सुविधा असतात त्या अठरा नागरी सुविधा लोकांपर्यंत पोहोचल्या लोक कुठे पैशासाठी आंदोलन करतायत तुम्ही मला देशामध्ये एक आंदोलन दाखवायचे पैशासाठी झालं दा। आम्हाला पैसे नाही मिळत तो गरीब आहे पण तो स्वाभिमानी आहे तो एका शहराचा नागरिक आहे तो स्वाभिमानी आहे कधी कोण पैशासाठी नाही माझं शहर चांगलं ठेवा माझं शहर चांगलं ठेवा देखणं शहर ठेवा एकविसाव्या शतकातलं शहर मी अनेक तज्ञांबरोबर बसलो की माझं कुडाळ माझं मालवण वार, सावंतवाडी कणकवली हे चांगलं कसं होईल उद्याच्या एकवीसव्या शतकामध्ये आपण परदेशात अनेक लोक गेला असाल तर त्याच्या तुलनेमध्ये माझ्या इकडच्या लोकांना जीवनमान तसं मिळत आहे का हे दाखवण्यासाठी आपण हे सगळी जे काय करताय तेवढं सगळं करायचंय मी जास्त वेळ आपला घेणार नाही कारण का मला माहित नाही तुम्ही जेवलात की नाही पण तुमच्याकडे बघून असं वाटत नाही तुम्हाला भूक लागली तुम्हाला संदेश आणायचंय एवढं मात्र खरं हात वर करून एकदा सगळ्यांनी सांगायचंय बरोबर आहे ना मी बोलायचंय संदेशजी पारकर निवडून आले पाहिजे म्हणजे आले पाहिजे त्याच्यामध्ये जो कोण जागा देईल त्याचा बंदोबस्त जागेवर तुम्हीच कराल बरोबर की नाही आणि এক ঘোষণা দেব পাঠিয়ে আগে ফত পা उद्यापासून का आगे बडो नंतर पुढे तर मागे बघून तू दिसला पाहिजे त्यांच्यामध्ये तू दिसशील मला त्याच्यामध्ये खात्री आहे फक्त लक्षात ठेव बसून प्रत्येकाने कामाला लागायचं आहे कुठल्याही आदेशाची वाट बघू नका कोण कोण कुठे येईल त्याच्यासाठी आम्ही सगळे बसलेलो आहोत आम्ही सगळे आणि बाकीचे पण रती मारती येणार आहेत तुम्ही काही काळजी करू नका सगळे तुमच्यासाठी मैदानात उतरणार आपल्याकडे पहिला राऊंड उतरला आता वीस उतरलेलो आहे तर अजून तुम्हाला कोण हवं आहे त्यांना सगळ्यांना पण आणू त्यांना सगळ्यांना आणू संदेशजी पार्कर तुम्हाला निवडून आणण्यासाठी वाटेल ती किंमत बसू तर तुम्हाला शंभर निवडून आणू जेवढं तुम्हाला आवर्जून सांगतो तुम्ही इतका वेळ इतके तुम्ही थांबलात मी फक्त संदेश पार्कर यांच्यावर बोललो सगळे आमचे नगरसेवक जे कॅंडिडेट तुम्हाला पण तेच जातं तुमच्यासाठी पण सगळं काय करू जीवाचं रान करू रक्ताचं पाणी करू पण ह्या शहर विकास आघाडीला शंभर टक्के पैकीच्या पैकी निवडून आणू एवढं फक्त तुम्हाला या निमित्ताने जोश तुम्ही सगळ्यांनी ठेवावा उद्यापासून हा जोश कामामध्ये दाखवा संदेशजी आणि आमच्या सगळ्या उमेदवारांसाठी दाखवा एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र